आजच्या हृदयस्पर्शी कथेचं नाव आहे बैलाची वाटणी. तानाजीरावांचे दोन मुलं होती, भीमराव आणि शामराव. तानाजीरावांचे म्हातारपणामध्ये देहांत झाला. त्यांच्या मरणानंतर आज भीमराव आणि शामराव यांच्यामध्ये चांगलीच जुंपली होती, तेही बैलाच्या वाटणीवरून. तानाजीरावाकडे 2 एकर रान, 3 खोल्या आणि एकच बैल होता. रानाची वाटणी झाली होती, तशी घराची प्रत्येकी एक एक खोली भीमराव आणि शामरावना मिळणार होती आणि राहिलेली एक खोली त्याच्या आईला म्हणजे चिंगाबाईला मिळणार होती. वडिलाच्या मृत्यूनंतर एका महिन्याच्या आतमध्येच भीमराव आणि शामराव याच्यामध्ये जोरदार भांडण चालू होते की बैल जाणार कुणाकडे. तसं बैलाचं नाव होतं खंड्या बैल. आज गावातील सर्व पंच एकत्र जमले होते आणि भीमराव आणि शामरावची आई आज तिच्या डोळ्याने पाहत होते की एकाच आईच्या पोटातून आलेली दोन भावंड आज एका बैलासाठी एकमेकांच्या जीवावर उठलेली आहेत. तसा भीमराव शहरामध्येच राहत असल्याने त्याला शेतीचा काडीचाही अनुभव नव्हता. पण पंचांच्या लक्षामध्ये येत नव्हते की भीमरावला बैल कशासाठी पाहिजे आहे. शेवटी त्यातील तुकानाना पंच भीमरावला म्हणाले,
अरे भीमराव, पाहिजे तर आपण हा बैल विकू आणि ज्यातून जे पैसे येतील तुमच्या दोघांमध्ये निम्मे निम्मे वाटू.
तसा भीमराव म्हणाला,
नको नको तुकानाना, पैसे वाटण्याची काहीच गरज नाही. पैसे वाटल्याने आपला बैल हातातून जाईल. त्याऐवजी माझ्याकडे एक उपाय आहे की शामरावने मला हा बैल देऊन टाकावा, त्याऐवजी मी त्याला माझी 1 एकर जमीन देऊन टाकेन.
आता पंचांनाही समजायचं बंद झालं होतं की एवढा स्वार्थी भीमराव आपले 1 एकर रान फक्त एका बैलासाठी का देतोय. त्यावर भीमराव पुढेही म्हणाला,
बघा तुका नाना, अजून एक पर्याय आहे माझ्याकडे. जे शामरावला 1 एकर रान मिळालंय ते मला द्यावे त्यांनी आणि त्याच्या बदली हा बैल घेऊन जावा.
आता तुकानाना पंचांच्या लक्षात आलं होतं की भीमरावला हा बैल का पाहिजे आहे. भीमरावचा हा मोठा डावपेच होता शामरावची 1 एकर जमीन हडपण्यामागे. तर त्याचा लहान भाऊ शामराव हा खूप कष्टी होता. त्याने पूर्ण आयुष्य गावामध्येच घालवले होते. शामरावला तो बैल काही केला पाहिजे होता, त्याऐवजी तो 1 एकर रान भीमरावला देण्यासाठी तयार होता. त्यावर शामराव काही बोलणार तेवढ्याच तुकानाने डोळ्याने शामरावला गप बसवले आणि तो भीमरावला म्हणाला,
हे बघ भीमराव, जो तू पहिला उपाय दिलेला आहेस, जसं की तू तुझं विहिरीजवळचं 1 एकर रान शामरावला देणार आणि त्याऐवजी शामराव तुला हा बैल देऊन टाकणार, हा पर्याय मला उत्तम वाटतोय बघ.
आता भीमराव आणि त्याच्या बायकोने आखलेल्या डावपेचामध्ये दोघेही फसले होते. त्यांनी स्वतःच हा डावपेच आखला होता शामरावकडून 1 एकर रान काढण्यासाठी, पण त्याऐवजी ते स्वतःच त्या डावपेचामध्ये फसले होते. तर सर्व पंच म्हणाले, झाली वाटणी. जे 2 एकर रान आहे ते शामरावला जाईल आणि त्याऐवजी भीमरावला एक बैल मिळेल. सर्व पंच उठून निघून गेले. आता भीमराव आणि त्याची बायको या दोघांनाही काय करायचे समजत नव्हते. नाईलाज म्हणून ते दोघे ते बैल घेऊन घरी निघाले. त्यावर भीमरावची बायको रागाने भीमरावला म्हणाली,
काय गरज होती हा बैल घेण्याची? हा बैल घेऊन आपण काय करणार आहे? आपण तर शहरामध्ये राहतो. आता काय मी इथेच शान काढत बसू का?
दुसऱ्या दिवशी त्याचा लहान भाऊ शामराव पंचाकडे गेला आणि म्हणाला,
तुका नाना, आपण हे काय केलेत? मला तर बैल हवा होता, त्याऐवजी मी माझे 1 एकर रान माझा मोठा भाऊ भीमरावला देण्यासाठी तयार होतो की.
त्यावर तुकानाना शांतपणे शामरावला म्हणाले,
हे बघ शामराव, तुला अजिबात चिंता करण्याची गरज नाही. हे सर्व तुझ्या भल्यासाठीच केले आहे. लवकरच तुझा बैल तुला मिळेल आणि तुझ्याकडे 2 एकर रानही राहील. तू अजिबात घाबरू नकोस बघ.
आता भीमरावच्या घरामध्ये नवरा बायकोचे भांडण चांगलेच झोपले होते. बायको भीमरावला म्हणाली,
हे बघा, हा बैल विका आणि जे काही पैसे येतील ते घेऊन आपण शहरामध्ये जाऊ. आपल्याला इथे राहणं अजिबात जमणार नाही आणि शेतीची कामही अजिबात जमणार नाहीत मला.
शेवटी नाईलाजाने भीमरावने तो बैल एका व्यापाऱ्याला विकला आणि ते दोघे जे काही 50-60 हजार मिळाले ते घेऊन शहरामध्ये निघून गेले. शेवटी तो व्यापारी त्याचा लहान भाऊ शामरावच्या घरी दुसऱ्याच दिवशी तो बैल घेऊन आला आणि तो व्यापारी म्हणाला,
ओ श्यामभाऊ, हा बैल तुमचाच आहे. मला पंचांनी म्हणजेच तुकानानी हे बैल घेण्यासाठी भाग पाडले होते. ही तुकानानांचीच खेळी होती भीमरावला चांगला धडा शिकवण्यासाठी. हा बैल घ्या तुमचा तुम्हाला.
आता बैलाला पाहून शामरावला खूप आनंद झाला होता. त्याला काय करावं आणि काय नको हे झालं होतं, कारण त्याच्याकडे त्याचा बैल परत आला होता. आता त्याच्याकडे त्याचा बैल आणि 2 एकर रानही होते.
शामराव तसा खूप प्रामाणिक होता. त्याने त्याला मिळालेले 1 एकर भीमरावचे रान भीमरावला परत देऊन टाकले. आता तो आपल्या बैलासोबत खूप खुश असतो आणि रानामध्ये मेहनत करत असतो. अशा प्रकारे पंचांनीच म्हणजे तुकानानी भीमरावला चांगलाच धडा शिकवला होता.